सोलापूर मुंबई विमानसेवा ऑगस्ट महिन्यात सुरू होईल, त्यामुळे उद्योगवाढीला चालना मिळेल असा विश्वास पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी व्यक्त केला.
मोदी सरकारला 11 वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त पालकमंत्र्यांनी गुरुवारी पत्रकार परिषद घेतली. विमानसेवेच्या प्रश्नावर ते म्हणाले, सोलापूर मुंबई विमानसेवा ऑगस्ट महिन्यात सुरू करण्याचा शब्द विमान राज्यमंत्र्यांनी दिला आहे. ही सेवा चालू होईल, त्यामुळे नवे उद्योग आणि व्यापार वाढीला मदत होईल. विमानतळाचे काम झाल्यानंतर काही शंका कुशंका उपस्थित होते, मात्र जो संकल्प केला होता त्यानुसार विमानसेवा सुरू झाल्याचे पाहायला हवे. सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू होणार आहे, चांगल्या गोष्टी घडतील, लक्ष ठेवा.
ते विमानतळ उभं राहिल्यानंतर आपण बघितलं की आता एक सेवा चालू झाली आहे. जो संकल्प केला, मोदी है तो गॅरंटी है, दिलेला शब्द पाळणं ही मोदीजींनी घालून दिलेली संस्कृती आहे. आणि त्यामुळं अनेकांनी शंका कुशंका व्यक्त केल्या तरी जो संकल्प केला तो संकल्प पूर्ण झाला, हे या निमित्तानं आपण सगळेजण बघतोय. त्यामुळं हे सरकार सेवा, सुशासन, गरीब कल्याण आणि या संकल्पना कृतीत आणून राज्य करणारं सरकार म्हणून आज जगामध्ये आपण सगळेजण पाहतोय. आज जगामध्ये भारत देशाचा जो मान, सन्मान, अभिमान आणि एक शक्ती वाढवण्याचं काम, एक शक्तिशाली राष्ट्र म्हणून पुढे आणण्याचं काम आदरणीय मोदीजींच्या सरकारनं केलं.
शहरातील उड्डाणपुलाबाबत पालकमंत्री म्हणाले, सरकारने नव्याने उड्डाणपुलांना मंजुरी दिली आहे, त्यामुळे भूसंपादनाचे कामही लवकरच सुरू होईल. मात्र या विषयावर आम्ही लोकांशी चर्चा करणार आहोत.
नाही, आपली जबाबदारीच आहे. एखादी योजना जेव्हा सरकार देतं, आदरणीय मोदीजी देतात, स्मार्ट सिटीच्या माध्यमातून काम झालं हे मान्यच करायला लागेल आपल्याला. आपण सोलापूर शहरामध्ये राहता, इथली राजकीय परिस्थिती माहिती आहे आणि खूप मोठी राजकीय ताकद या ठिकाणी आपण अनुभवलेली पण आहे. आणि त्या माध्यमातून जे व्हायला पाहिजे ते झालं का नाही या विषयावर मी बोलणार नाही आज, परंतु स्मार्ट सिटीच्या माध्यमातून काम तर झालेलंच आहे. ठीक आहे, काही ठिकाणी काय त्रुटी आहेत या संदर्भात तर नक्की त्याची आपण माहिती घेतोय आणि मी आल्यापासून पाहतोय आणि त्याच्यात आणखीन अधिकची सुधारणा करणं आवश्यक आहे. नाही, नक्की या ठिकाणी स्थलांतर थांबलंही पाहिजे, उद्योग व्यवसाय आले पाहिजेत, कारण ज्या सोलापूरची ओळख आपण, जी जुनी ओळख आपण पाहतो त्याला शहराची लोकसंख्या वाढते आपण पाहतो, शहराची लोकसंख्या कमी होते हे मला वाटते आपल्या कोणासाठीच भूषणावं आहे. आणि त्या दृष्टीनं नवनवीन उद्योग येणं आवश्यक आहे. त्या ठिकाणी नव्या उद्योजकांना इथं आणून IT park उभं करणं, नवे उद्योग या ठिकाणी आणणं आणि त्यातून लोकांच्या हाताला काम निर्माण करणं ही इथली आवश्यकता आहे. आणि त्या दृष्टीनं सरकार काम करेल, सरकार काम करते. आपण ज्या कमिटमेंट केलेल्या आहेत त्या सगळ्या कमिटमेंट पूर्ण होतील. तर मी पहिलाच सांगितलं की मोदी है तो गॅरंटी आहे.
केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी पंढरपूरसाठी पालखी मार्गांचे काम केले. आजवर अनेक राजकीय जाणते राजे होऊन गेले, त्यांना पालखी मार्ग करावा असे वाटले नाही, अशी टीका पालकमंत्री गोरे यांनी केली.
मोदीजी दिल्लीमध्ये असले, नितीनजी दिल्लीमध्ये काम करत असले, तर आमच्या विठुरायाचा पालखी मार्ग बनवण्याचा आजपर्यंत कधी कुठल्या सरकारनं विचार केला नाही. इथं अनेक जाणते राजे तयार झाले, अनेक स्वतःचं नेतृत्व राज्यपातळीवर देशपातळीवर आहे म्हणून सांगणारे नेते निर्माण झाले. पण आज आपण बघतोय भव्य दिव्य असे आमचे पालखी मार्ग विठुरायाच्या नगरीचे. फक्त तेवढे पालखी मार्ग नाही, आज देश जोडण्याचं काम, या रस्त्यांचं जाळं उभं राहिलेलं आपण बघतोय. आणि आपण या रस्त्याचा अनुभव घेत असताना, वारीचाच नाही सगळ्या रस्त्यांचा अनुभव घेत असताना.
यावेळी भाजपचे आमदार सचिन कल्याणशेट्टी, आमदार समाधान आवताडे, आमदार देवेंद्र कोठे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य शहाजी पवार, जिल्हा अध्यक्ष शशिकांत चव्हाण, चेतनसिंग केदार, शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर आदी उपस्थित होते.